24 डिसेंबर 2024 रोजी राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त अकोला जिल्हा प्रशासनाच्या वतीने राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी अप्पर जिल्हाधिकारी रामदास सिद्धभट्टी हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून श्रीपाद कुलकर्णी, अध्यक्ष, जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग, अकोला हे होते. यावेळी मंचकरसह जिल्हा पुरवठा अधिकारी अर्चनाताई निमजे, शहर अन्न धान्य वितरण अधिकारी रवींद्र येन्नेवार, निलिमा बेलोकर, श्रीराम घुसटकर, मनजीत देशमुख, RD Ahir, Sanjay Pathak यांच्यासह मान्यवर मंचकर उपस्थित होते. हा कार्यक्रम श्री छत्रपती सभागृह, नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय, अकोला येथे सकाळी 11 वाजता संपन्न झाला. यावेळी सुरुवातीला प्रदर्शनीची पाहणी मान्यवरांनी केली. यानंतर शाहीर यांनी ग्राहक दिनाचे महत्त्व सांगितले. कार्यक्रमाचे उद्घाटन दीप प्रज्वलन करण्यात आले. सर्व पाहुण्यांचे स्वागत निखिल खेमनार, जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी केले. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी रामदास सिद्धभट्टी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करून ग्राहकांच्या संरक्षणासाठी प्रशासन सदैव तत्पर असल्याचे यावेळी म्हटले. यावेळी सर्व मान्यवरांचे स्वागत जिल्हा पुरवठा अधिकारी निखिल खेमनार यांनी केले. यावेळी शहर अन्नधान्य वितरण अधिकारी रामेश्वर भोपळे, तहसीलचे लिंगायत, योगेश सातव, पद्माकर उगले, सचिन काळे, दामोदर मॅडम, हरीश काळे, तुषार चिंचोलीकर, राष्ट्रपाल वाहुरवाघ, योगेश वाकळे, देवांशू चांदूरकर, अनिल मालगे, गणेश टाले, कल्पना गवारगुरू, माधुरी गिरी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा पुरवठा अधिकारी निखिल खेमनार यांनी केले. यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील, पुरवठा कार्यालयातील कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.